मेट्रो सिटी बनवण्यासाठी काय ध्येय धोरण असते?
इचलकरंजी शहर हे औद्योगिक शहर आहे आणि या शहराचा आज कार्यभार माझ्या हातात आहे. निश्चितच हे शहर चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी मनपामार्फत कार्यवाही केली जाईल. यामध्ये प्रथमतः प्रशासकीय सुधारणा, त्याचबरोबर नागरिकांसाठीच्या असणाऱ्या ज्या भौतिक सुविधा, बेसिक सुविधा ज्या आहेत त्या प्रथमतः देण्यावर मनपाचा भर राहील आणि त्यानंतर निश्चितच सर्व पदाधिकारी असतील, नागरिक असतील, आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील आणि शासन यांच्या माध्यमातून ज्या काही योजना या शहरासाठी आणता येतील आणि त्या योजना यशस्वीरित्या आणि चांगल्या दर्जेदार क्वालिटीच्या राबवण्यासाठी नक्कीच मनपा प्रयत्नशील राहील आणि त्यामुळं शहराच्या वैभवात, शहराच्या विकासात कसा भर पडेल यासाठी मनपा ध्येय धोरणं राबवेल.
इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न जिवंत आहे. 8-8 दिवस, 10 दिवस पाणी येत नाही. कृष्णा असू दे, पंचगंगा गळती असते किंवा आपली सुळकूड योजना, या संदर्भात काय सांगाल?
यासाठी या ज्या योजना आहेत त्या खरं तर खूप जुन्या योजना आहेत आणि यातून जो आपण पाण्याचा उपसा जो करतो तो शहरासाठी लागणाऱ्या पाण्याच्या गरजेपेक्षा कमी आहे. त्यामुळे ह्या योजनांचं बळकटीकरण करणं खूप गरजेचं आहे. काही टप्पे या योजनांचे सुरू झालेले आहेत आणि काही टप्प्यांचं काम बाकी आहे, तर ते टप्पे लवकरात लवकर या उन्हाळ्यापूर्वी कंप्लीट करून घेण्यासाठी प्रथमतः आमचा भर राहील. त्याचबरोबर सुळकूड योजना असेल आणि कृष्णा उद्भवामध्ये अजून आपल्याला काही उद्भव तयार करता येईल का आणि तिथून एक्स्ट्रा आपण काही पाणी उचलू शकू का, यासाठी एक टेक्निकल आमचा फॉलोअप घ्यायचं चालू आहे, ज्यातून सगळ्या चाचपण्या झाल्यानंतर हे लक्षात येईल की आपण तिथून खरंच पाणी उचलू शकतो का आणि ते कितपत फिजिबल राहील, जेणेकरून शहराला जी आत्ता लागणारी गरज आहे तेवढ्या प्रमाणात पुढील 30 वर्षासाठी आपण पाणी उचलू शकू असं नियोजन करण्यासाठी, ह्या योजना कार्यान्वित करण्यासाठी जे मनपा प्रयत्न करेल.
इचलकरंजी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कुठंतरी विसावा आहे, त्यामुळे कधी नागरिकांची कामं होत नाहीत. जे कर्मचारी चुकारपणा करतील त्यामुळे तुमची ॲक्शन काय असेल?
100% जे कर्मचारी चांगलं काम करतील त्यांच्यावर कौतुकाची थाप असेल, पण जे चुकारपणा करतील त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारला जाईल. यामध्ये सुरुवातीला आज आम्ही भरारी पथक पुन्हा एकदा ॲक्टिवेट केलेले आहेत आणि यातून जशा पाठीमागं कारवाया केल्या होत्या तशाच कारवाया आत्ताही होतील आणि त्याच्यापेक्षा स्ट्रिक्ट कारवाई होतील आणि नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठीच्या माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना सूचना आहेत. यामध्ये ज्या पद्धतीची तक्रार आहे ती त्यानुसार 24 तास, 3 दिवस, 7 दिवस, 15 दिवस यामध्ये तक्रारी कशा सोडवता येतील यासाठी कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. आणि यामध्येही नागरिकांनी जास्तीत जास्त हेलपाटे न मारता एका हेलपाट्यात त्यांचं काम कसं होईल यासाठीची सगळी यंत्रणा आमच्या कर्मचाऱ्यांनी ॲक्टिवेट करणं खूप गरजेचं आहे आणि तशा सूचना मी सर्व स्टाफला दिलेल्या आहेत.